नमस्कार, विशेषच्या या भागामध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत. मी प्रसाद काथे. तुम्ही आम्ही आपण सगळेच जण जागतिक पातळीवर होणाऱ्या प्रत्येक घडामोडींचे घटक आहोत आणि प्रसंगी त्याचे परिणाम सुद्धा भोगणार आहोत. आत्ताच्या घडीला जी आपल्या आजूबाजूची परिस्थिती आहे ती निश्चितच चिंताजनक आहे. युक्रेननं केलेल्या चढाईमुळे रशिया खवळलाय. ताज्या घडामोडींमध्ये रशिया आणि युक्रेन यांच्यामध्ये आता हातमिळवणी होईल अशी शक्यता धूसर झाली आहे. झेलेन्स्कीच्याकडून रशियावर झालेल्या 1 जूनच्या ड्रोन हल्ल्यानं पुतीन यांना जगासमोर पुतीनला हीच बाब डसतीये आणि म्हणूनच तुला शिकवीन चांगलाच धडा असं म्हणत रशिया आता युक्रेनच्या विरोधामध्ये मैदानात उतरलाय. पण या सगळ्यानं जग चिंतेत सापडलंय. रशियाची आगळीक युरोपला भारी पडेल अशी भीती अमेरिकेलाही वाटतेय आणि अशी भीती वाटत असल्यानं युरोपचे नेते एकीकडे अमेरिकेला मदत मागत असताना अमेरिका मात्र भलताच सल्ले देतीये. अमेरिकेची सध्याची अवस्था घरचं झालं थोडं आणि व्याह्यानं धाडलं घोडं अशी आहे. थोडक्यात काय तर आपण सगळेच एका आव्हानात्मक स्थितीमध्ये उभे ठाकलेलो आहोत. आम्ही आपल्याला 1 जूनची दृश्य परत एकदा दाखवणार आहोत, कारण या निमित्तानं युक्रेनवर रशियाकडून झालेला ड्रोन हल्ला आणि त्याचे परिणाम हे आपल्याला दिसू शकतील. ड्रोन हल्ल्यामध्ये 5 जणांचा मृत्यू झालाय, 6 जण जखमी झाले आहेत. मृतांमध्ये एका वर्षाच्या चिमुकल्याचा सुद्धा समावेश आहे. ताजी दृश्य आपल्या समोर आहेत, कारण ज्या पद्धतीचा प्रतिहल्ला होतोय तो अधिकाधिक चिंताजनक आहे. 1 जूनच्या ड्रोन हल्ल्यातला प्रतिसाद देण्याच्यासाठी म्हणून हे सगळं सुरू झालेलं आहे आणि दिवसागणिक त्याची तीव्रता वाढत चालली आहे. एकीकडे युरोपच्या मधली परिस्थिती चिंताजनक होत असताना अमेरिकेनं वातावरण निवळण्याच्या ऐवजी युरोपला त्याच्या परिस्थितीवर सोडून दिलंय असं म्हटलं तर गैर ठरणार नाही. अमेरिकेनं युरोपला इशाराच दिलाय की रशिया अत्यंत विध्वंसक उत्तर देण्याच्या तयारीत आहे आणि त्याचा परिणाम युरोपवर निश्चित होऊ शकतो. अमेरिकेच्या इशाऱ्यानं युरोपामध्ये अस्वस्थता.
आता आपण 1 जूनच्या दृश्यांकडे वळणार आहोत. ही 1 जूनची दृश्य ही जगाला सुद्धा अचंबित करणारी होती, कारण युक्रेननी रशियाच्या काही शे किलोमीटर आत घुसत थेट ड्रोनच्या माध्यमातून रशियावर हल्ला केला. ड्रोनच्या या हल्ल्यामध्ये रशियाचं मोठं नुकसान झालं. काही हजार रुपयांच्या ड्रोन हल्ल्यानं रशियाच्या नाकीनऊ आले आहेत. रशियाचं नाक कापलं गेलंय. विशेष म्हणजे किरकोळ किमतीच्या ड्रोनमुळे झालेलं नुकसान प्रचंड आहे. ड्रोन हल्ल्याचं हे तंत्र म्हणजे छोटा पॅकेट बडा धमाका.
युद्ध सुरू असल्यामुळे रशियन सैन्य हे दमलेलं आहे. त्यांची युद्ध सुरू असल्यामुळे रशियन सैन्य हे दमलेलं आहे. त्यांची शस्त्रसिद्धता ही कमी झालेली आहे. खास तर त्यांच्याकडे असलेला अम्युनिशन म्हणजे दारुगोळा हा कमी झालेला आहे. याच्यामुळे त्यांना युक्रेनशिवाय इतर कुठल्या देशांशी युद्ध करता येईल का, तर ती शक्यता सध्या तरी कमी दिसते आहे.
रशियाच्या सैनिकांना दीर्घकाळ लढण्याचा अनुभव नाही, त्यात सुद्धा रशियामध्ये सक्तीचं लष्करी प्रशिक्षण असल्यानं आणि तिथल्या समाज मानसिकतेमध्ये देशासाठी लढण्याची तशी फारशी भावना आता उरली नसल्यानं त्यांच्यासमोर युद्ध टिकवून ठेवण्याचं आव्हान आहे.
तब्बल 1.5 वर्षाच्या कालावधीपासून या स्पेशल ऑपरेशनसाठी विशेष तयारी युक्रेनचं सैन्य दल त्या ठिकाणी करत होतं. अत्यंत सिस्टमॅटिकली कोव्हर्ट ऑपरेशनच्या माध्यमातून, म्हणजेच गुप्तता बाळगून सर्वात पहिल्यांदा रशियाच्या हद्दीमध्ये 117 FPV drone पाठवण्याचं काम युक्रेनच्या लष्करानं त्या ठिकाणी केलं. यासाठी वेगवेगळ्या प्रकारचे कोव्हर्ट ऑपरेशन त्या ठिकाणी केले गेले आणि हे 117हून अधिक FPV drones हे रशियाच्या हद्दीमध्ये पोहोचल्यानंतर त्यांना वेगवेगळ्या प्रकारच्या वुडन कॅबिनेटमध्ये, म्हणजेच एक प्रकारे लाकडी कव्हर खाली जे आहे त्यांना लपवून त्यांना ठेवण्यात आलं.
झेलेन्स्कीनं रशियाला नामोहरम करण्याच्यासाठी जे तंत्र वापरलं ते अत्यंत स्पष्ट आहे की हे त्याचं डोकं नाही. त्यामुळे झेलेन्स्की हा इतर कोणाच्या तरी डोक्यानं वागतोय हे न कळण्या इतपत पुतीन काही दुधखुळे नाही आहेत. झेलेन्स्कीनं खोडी काढली आहे आणि त्यामुळे चिडलेला रशिया आता गप्प बसणार नाही हे सगळ्यांना कळलंय. पण अशामुळे जगात काय चित्र निर्माण होईल हे लक्षात घ्या, कारण आत्ताच्या घडीला जगात अनेक ठिकाणी संघर्ष सुरू आहेत. भारत पाकिस्तानच्या दरम्यान ऑपरेशन सिंदूर नुकतंच घडलंय. इस्रायल आणि पॅलेस्टाईनच्या दरम्यान गाझा इथं युद्ध सुरू आहे.
इराण सध्या इस्रायलवर खवळलाय, त्या दिशेनंही इस्रायल इराणच्या दरम्यानचा संघर्ष पेटू शकतो. रशिया आणि युक्रेनच्या दरम्यानचा संघर्ष आता शिगेला पोचू शकतो असा एक प्राथमिक अंदाज आहे. हे सगळं आम्ही आपल्याला यासाठीच सांगतो आहोत कारण त्याद्वारे तुम्हाला जगभरात कुठे कुठे संघर्ष आहे आणि याचा भडका उडाला तर तो जगाला तिसऱ्या महायुद्धाकडे नेईल का हा प्रश्न समोर आला तर त्याचं उत्तर सापडू शकेल.
हे युद्ध झाल्यास फार मोठं युद्ध होईल. अर्धा युरोप जवळपास बेचिराख होऊन जाईल आहे, अर्धा रशिया बेचिराख होऊन जाईल आणि पुढे त्याचा फॉलोअप काय होईल याची जर कल्पना सुद्धा आपण करू शकत नाही. कारण हिरोशिमा नागासाकीवर जेव्हा बॉम्ब पडले होते, ॲटम बॉम्ब पडले होते, तेव्हा त्यांना त्याच्यातनं बाहेर यायला जवळपास 30 वर्ष लागली. तर एवढा मोठा जर एरिया युरोपचा कंप्लीट बर्बाद झाला तर त्यांना किती वर्ष लागतील आणि काय मदत लागेल त्याची कल्पना सुद्धा करवत नाही.
एकीकडे हे चित्र असताना रशिया आणि अमेरिकेमध्ये आत्ता किमान शब्दबाण सुटतायत, भविष्यात काय होईल ते सांगता येत नाही. आत्ता या शब्दबाणामध्ये आघाडीवर आहे डोनाल्ड ट्रम्प. ट्रम्प म्हणतात की जर ते नसते तर परिस्थिती आणखी गंभीर झाली असती. पुतीन थेट आगीशी खेळतायत असा दावा सुद्धा डोनाल्ड ट्रम्प यांनी केला आणि जे चुकीचं आहे ते चुकीचंच आहे असं म्हणत जणू काही सगळ्या परिस्थितीवर स्वतःचा ताबा आहे असं ट्रम्प यांनी जगाला सांगण्याचा प्रयत्न केला. अर्थात ट्रम्प हे भारत पाकिस्तान दरम्यानच्या संघर्षात सुद्धा असाच अगोचरपणा करून बसले. पण ट्रम्प यांचं म्हणणं हे रशियाने काही खपवून घेतलं नाही. ट्रम्प यांच्या वक्तव्याला रशियानं थेट उत्तर दिलं. रशियाचे उपाध्यक्ष दिमित्री मेदवेदेव यांनी ट्रम्प यांना उत्तर दिलंय. ते म्हणतात, ट्रम्प यांनी ओळखावं की जर काही वाईट झालं तर ते फक्त तिसरं विश्वयुद्ध असेल. रशियाच्या सार्वभौमत्वाला आव्हान दिलं तर आम्ही ऐकणार नाही असंही दिमित्री मेदवेदेव यांनी म्हटलं.
ती नक्कीच चिडलेला आहे आणि आता जी काल आणि आजमध्ये शांतीवार्ता झाली होती ती जवळपास फेल झाल्यातच जमा आहे. त्याच्यामुळे आता तिसरं महायुद्ध होणार, कारण अमेरिका आणि युरोपियन देश, अमेरिका जरी नाही आली तरी युरोपियन देश युक्रेनच्या मदतीला येतीलच.
या दरम्यान रशियानं त्यांचं अधिकाधिक सैन्य सक्रिय केलंय. रशियाच्या मुख्य शहरांमध्ये सैन्य हालचाली दिसू लागल्या आहेत आणि या निमित्तानं भीती जगभराला एकाच गोष्टीची आहे की रशिया अण्वस्त्र असलेली क्षेपणास्त्र मैदानात उतरवतो की काय. ही सगळी परिस्थिती अधिक चिघळू नये याच्यासाठी सुद्धा प्रयत्न होत आहेत. रशिया आणि युक्रेन यांच्या दोघांच्या दरम्यान युद्धविराम घडवण्याच्यासाठी प्रयत्न झाले खरे, पण ते फसले आहेत. युक्रेनच्या सोबत युद्धविरामाला रशियानं नकार दिलाय. इस्तांबुल इथं झालेल्या बैठकीमध्ये काय घडलं ते पहा. झेलेन्स्कींच्याकडून प्रस्ताव आला की वातावरण निवळण्याच्यासाठी हातमिळवणी करूयात. पुतीननी युक्रेन सोबत हातमिळवणी करणार नाही इतकं स्पष्टपणे सांगून टाकलं. इस्तांबुलच्या बैठकीमध्ये झेलेन्स्की म्हणाले की किमान आठवड्याभरासाठी युद्ध थांबवूयात. पुतीन म्हणाले दिले तर 3च दिवस देईन, त्यापेक्षा जास्त दिवस देणार नाही. क्रीमियावरचा हक्क सोडा अशी आग्रही मागणी झेलेन्स्कींनी केली, जी पुतीन यांनी अजिबात हक्क सोडणार नाही या शब्दात फेटाळून लावली. झेलेन्स्की यांनी युक्रेनच्यासाठी स्वतःला संरक्षणाचा अधिकार आहे असा दावा करायचा प्रयत्न केला खरा, पण पुतीन मात्र ऐकायला तयार नाहीत. ते म्हणतात युक्रेन नाटोचा सदस्य नसेल आणि विध्वंसक शस्त्र खरेदी कोणत्याही प्रकारे करणार नाही असंही त्यांनी सांगितलंय. एकूणात काय तर सध्या या दोन देशांमध्ये कसल्याही प्रकारे वातावरण निवळेल अशी चिन्ह नाहीत. हे सगळं घडत असताना चिंता दिवसागणिक वाढती उतरतोय, ती अधिक घातक आहे. या घातक शस्त्रांच्या माध्यमातून किती दीर्घ परिणाम होऊ शकतो हे दाखवणारी चित्रफीत रशियाच्याच माध्यमातून समाज माध्यमात प्रसारित केली जाते आहे. ओरेशिंग नावाचं क्षेपणास्त्र रशिया मैदानात आणतो आहे. हे क्षेपणास्त्र तयार करा, जिथं जिथं तैनात करता येईल तिथं तैनात करा असे आदेश पुतीन यांनी दिले आहेत. ही माहिती रशियाच्या माध्यमांच्याकडून जगाला दिली जाते हे विशेष, कारण तसंही रशिया आपण काय करतो हे जगाला सांगत नाही, कळूही देत नाही. असं असताना त्यांचं ओरेशिंक नावाचं क्षेपणास्त्र मैदानात आलंय. हे ध्वनीच्या 10 पट वेगानं प्रवास करतं आणि इतकंच नाही तर याच्या माध्यमातून 15,000 किलो दारुगोळा वाहून नेला जाऊ शकतो.
याला 6 वॉरहेड्स आहेत आणि त्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे 36 अण्वस्त्र लादली जाऊ शकतात. आतापर्यंत अशा प्रकारच्या क्षेपणास्त्रांचा वापर झालेला नाही आणि देव करो तो कधीही न होवो. विशेषतः या भागामध्ये तुर्तास इतकंच. आपण पाहत रहा फक्त Jai Maharashtra.